उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पहिल्यांदा राजकीय वादविवाद सुरू झाल्याचं धुळे शहरात पाहायला मिळत आहे. शहरातील भाजपाचे माजी नगरसेवक दीपक खोपडे यांच्यावर दोन दिवसापूर्वी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे सीमा नामक महिलेने विनयभंग तसेच खंडणी केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा भाजपाचे शहर जिल्हा अध्यक्ष अंपळकर यांच्या दबावामुळे केल्याचा आरोप दीपक खोपडे समर्थकांनी केला आहे. तात्काळ हा गुन्हा मागे घ्यावा यासाठी समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने योग्य ती चौकशी करून दीपक खोपडे यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. बंटी भाऊ आगे बढ़ो, बंटी भाऊ आगे बढ़ो.
चला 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 चला, दोन मिनिटं या फक्त, नंतर रिटर्न.
की दोन दिवसापूर्वी आमचे बंटी भाऊ खोपडे, माजी नगरसेवक भाजपचे, यांच्यावर दोन दिवसापूर्वी सीमा नामक एक महिलेने चाळीसगाव रोड चौफुलीवर अ, केस नोंदवली चाळीसगाव पोलीस स्टेशनला की भो बंटी भाऊंनी माझं मला माझ्याशी छेडखानी केली आणि बाराशे रुपये माझ्याकडनं हिसकावून मला हाकलून दिले, असं त्यांनी छे गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला दोन दिवसापूर्वी. पण बंटी भाऊवर पोलिसांनी तपासानुसार गुन्हा दाखल केलेला नव्हता, पण वरतून काही पोलीस प्रशासनाला दबाव यंत्र वापरून काही लोकांनी, जसे गजेंद्र आंबळकर म्हणून एक आम नगरसेवक आहे, त्या जिल्हाध्यक्ष भाजपचे, त्यांनी त्यांच्यावर दबावतंत्र आणून पोलिसांवर बंटी भाऊवर नाव नोंदण्याची सुरुवात केली आणि बंटी भाऊचं नाव त्याच्यात टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आज त्यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे, पण आमच्या नागरिकांना आणि धुळे शहरातल्या लोकांना, मित्रपरिवाराला, खोपडे परिवारावर प्रेम करणाऱ्यांना हे कधीच मान्य नाही. म्हणून आम्ही या नागरिकांनी सर्वांनी मिळून बंटी भाऊवर जो कुठा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी मोर्चा काढलेला आहे. जो माणूस आया बहिणींसाठी रात्रंदिवस पळत राहतो तो कोणत्या महिलेची छेडखानी करूच शकत नाही, असा सर्व महिलांचा आणि माणसांचा एक मत आहे आणि तेच मत सर्वांचं आहे. आणि हे मत घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही हे मत आमचं कलेक्टर साहेबांना निवेदनात मांडत आहे. काय
भाजपाच्या अध्यक्षांनी दबाव टाकलेला आहे का गुन्हा दाखल करण्यासाठी?
त्यांचे फोन तिथे चालू होते म्हणून आम्ही त्यांचं नाव उघडपणे घेत आहे. आम्हाला काही असं त्यांचं काही आमचं काही हे नाही, उलटून नातेवाईक आहे, पण त्यांना राजकीय त्यांना काही त्यांच्या डोक्यात असतील की हा भाऊ वापस निवडणूक लढल, आमच्या समोर उभे राहील, असं त्यांची खतखत आहे. जुने ते त्यांची खतखत असू शकते आणि त्यांनीच तो पाठपुरावा करून त्या बाईला, ती बाई आजही पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी आली, दहा मिनिटात ती चालली गेली आणि सही करण्यासाठी अजूनपर्यंत आलेली नाही, तरी गुन्हा दाखल करून नाव नोंदण्यात आलेलं आहे. कोणाचं प्रेशर असेल तेव्हाच होतं ना असं काही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.